नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय डाक विभागामध्ये 28,700 प्लस जागेची भरती निघालेली आहे आणि यामध्ये 3500 प्लस जागा या महाराष्ट्राची आहे. तर याची अंतिम तारीख जी आहे 14 फरवरी आहे. 14 फरवरीपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर आता यामध्ये जी तुमची नियुक्ती होते ते 10वीच्या टक्केवारीवर होते आणि तुम्ही बरेचसे व्हिडिओ या ठिकाणी पाहिलेले असेल की 50% वाले, 60% वाले, 70% वाले, 80% वाले यांची पण सिलेक्शन या ठिकाणी होऊ शकते. ते कशा प्रकारचे होते याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपला यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं की तुम्ही आपल्या डिस्ट्रिक्ट वाईज जागा कशा प्रकारे चेक करू शकता. ठीक आहे, तर आपण बघू आता की तुमची कमी टक्केवारीवर या ठिकाणी सिलेक्शन कशा प्रकारे होऊ शकते. तर पोस्टवर क्लिक केलं, सर्कल आपला महाराष्ट्र निवडला आणि या ठिकाणी एखादा डिव्हिजन निवडून टाकू. ठीक आहे, सध्या आपण या ठिकाणी अकोला डिव्हिजन निवडू. अकोला निवडलेला आहे. तर अकोला डिव्हिजनमध्ये 105 जागा आहे. तुम्ही चेक करू शकता, 105 जागा हे अकोला डिव्हिजनमध्ये आहे. बरेचदा तुम्हाला सांगितलं जाते की 50%वर, 60%वर, 70%वर तुमची नियुक्ती या ठिकाणी होऊ शकते. तर यासाठी चान्सेस किती टक्के असते? ते फक्त 1%, एकच टक्का चान्स असते की तुमची या ठिकाणी 60-70% नियुक्ती होऊ शकते. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी हे जे पोस्ट ऑफिस नाव दिलेले आहे यामध्ये ओपन कॅटेगरी जागा आहे. नंतर आपण एखादी कॅटेगरी बघू, समजा अनसिंग पोस्ट ऑफिस. ठीक आहे, unseen post office ST category, पदाचं नाव आहे डाक सेवा. लक्षात ठेवा, पदाचं नाव डाक सेवा आहे, अनसिंग पोस्ट ऑफिस आहे, ST कॅटेगरीसाठी एक जागा आहे. तर या ठिकाणी जेव्हा अर्ज भरताना ST कॅटेगरीचा एकही अर्ज या ठिकाणी आला नाही. लक्षात ठेवायचं, या पोस्ट ऑफिसमध्ये ST कॅटेगरीचा एकही अर्ज आला नाही. लक्षात ठेवायचं, एकही अर्ज आला नाही म्हणजे एकानेही हे ऑप्शन जे आहे चूज केलं नाही, तेव्हा तुम्हाला 50% जरी असेल तरी तुमची सिलेक्शन या ठिकाणी होऊ शकते. कारण ST कॅटेगरीचा फक्त एकच अर्ज या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी ओपन कॅटेगरीची पण जागा आहे आणि OBC कॅटेगरीची पण जागा आहे आणि ST कॅटेगरीची पण आहे. तिन्ही कॅटेगरी जागा या पोस्ट ऑफिसमध्ये आहे. पण ST कॅटेगरीची जे एक जागा आहे आणि या ठिकाणी ST कॅटेगरीचा एकही अर्ज आला नाही तर तुमचं सिलेक्शन या ठिकाणी 50%वरही होऊ शकते, 60% होऊ शकते आणि 40%वरही होऊ शकते. अशा कंडिशनमध्ये त्या ठिकाणी एकही ST कॅटेगरीने हे ऑप्शन सिलेक्ट केलं नाही किंवा एकही ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी हे आपलं ऑप्शन निवडलं नाही तर चान्सेस आहे की तुमची कमी टक्केवारीवर निवड होऊ शकते. आणि जेवढे काही अर्ज आले, समजा काही अर्ज या ठिकाणी आले, लक्षात ठेवायचं, काही अर्ज या ठिकाणी आले, जर तुमचा अर्ज हायर पर्सेंटेजचा असेल तर तुमची नियुक्ती या ठिकाणी होऊ शकते. ठीक आहे, समजा तुम्हाला 70% आहे आणि येणारे जे अर्ज आहे ते 70%पेक्षा कमी जर असेल तर तुमची नियुक्ती या ठिकाणी 100% केल्या जाते.
या ठिकाणी ST कॅटेगरीचे जेवढे काही अर्ज आलेले आहे त्या अर्जापैकी सर्वात जास्त पर्सेंट जर तुम्हाला असेल तर 100% तुमचं सिलेक्शन या ठिकाणी होते. त्यापैकी तुम्हाला 60 असो, 70 असो, 80 असो, 90 असो, मग कितीही टक्के असो, सरळ सरळ असं आहे की तुम्ही जे पोस्ट ऑफिस निवडता आणि जे पोस्ट निवडता त्या अंतर्गत जर तुमचा अर्ज एकमेव असेल आणि तुम्हाला जर कमी टक्के असेल तरी तुमचे सिलेक्शन होते, किंवा आलेले अर्जापैकी तुम्हाला त्या त्या पोस्ट ऑफिसमध्ये सर्वात जास्त पर्सेंटेज असेल तरी तुमचं सिलेक्शन त्या पोस्ट ऑफिसमध्ये केल्या जाते. अशा प्रकारे तुमचं सिलेक्शन हे कमी टक्केवारी होते. ठीक आहे मित्रांनो, तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे की कमी टक्केवारीवर सिलेक्शन कशा प्रकारे होऊ शकते. तर असं होण्याची शक्यता जी असते ते कमीत कमी असते, म्हणजे नाहीच्या बरोबर असते. पण बाय चान्स अशा प्रकारे तुमचं निवड या ठिकाणी होऊ शकते कमी टक्के असेल तरीही. बरेचसे व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर चेक केलं असेल की तुमचं 50%वर, 60%वर, 70%वर पण निवड होऊ शकते. अशा प्रकारे आपला अर्ज भरायचा. पण मित्रांनो, असं शक्यता कमीत कमी असते, कारण आतापर्यंत जेवढ्या काही याद्या लागलेल्या आहेत त्या सर्व 90 प्लसच असते. ST कॅटेगरीची यादी जी आहे ते 85 प्लस आतापर्यंत लागलेली आहे. ठीक आहे, तर पुढील व्हिडिओमध्ये आपण या भरतीबाबतची संपूर्ण सिलेक्शन प्रोसेस पाहणार आहोत. हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.